शिवसेना ठाकरे गटाच्या प्रवक्त्यांची यादी जाहीर झाली आहे, ज्यातील एका नावाने अनेकांचं लक्ष वेधलं आहे. ते नाव म्हणजे Jayshree Shelke. विधानसभा निवडणुकीत पराभूत होऊन देखील जयश्री शेळकेंना शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. ज्यातून Jayshree Shelke आता शिवसेना ठाकरे गटात राहूनच त्यांचा पुढचा राजकीय प्रवास करू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. म्हणूनच शिवसेना ठाकरे गटाने प्रवक्त्यांच्या जाहीर केलेल्या नव्या यादीत कोणाकोणाची नावे आहेत, Jayshree Shelke कोण आहेत आणि त्यांना कोणती जबाबदारी देण्यात आली आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने अधिकृत प्रवक्ते जाहीर केले आहेत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने पक्षाच्या प्रवक्ते पदाच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या आहेत. राज्यसभा खासदार संजय राऊत आणि लोकसभा खासदार अरविंद सावंत यांची मुख्य प्रवक्तेपदी निवड करण्यात आली आहे. तर शिवसेना नेते ॲडव्होकेट अनिल परब, शिवसेना उपनेत्या प्रियंका चतुर्वेदी, शिवसेना जनसंपर्क प्रमुख ॲडव्होकेट हर्षल प्रधान, शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे, आनंद दुबे आणि Jayshree Shelke यांच्यावर प्रवक्तेपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. शिवसेना पक्षाची भूमिका प्रसार माध्यमांमध्ये मांडण्यासाठी सर्व प्रवक्त्यांना अधिकृत करण्यात आले आहे. शिवसेना मध्यवर्ती कार्यालयातून प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकाद्वारे ही माहिती देण्यात आली आहे. तर प्रवक्तेपदी निवड झाल्याने हे सर्व प्रवक्ते उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने वेळोवेळी पक्षाची भूमिका मांडणार आहेत. त्यांनी कोणत्याही घटनेवर नोंदवलेलं मत हे पक्षाचं मत म्हणून पाहिलं जाईल. त्यामुळे पक्षाचं प्रवक्तेपद ही अतिशय महत्त्वाची जबाबदारी समजली जाते. अशातच निवडणुकीपूर्वी पक्षात प्रवेश करणाऱ्या व विधानसभेला पराभूत होणाऱ्या Jayshree Shelke यांना ही जबाबदारी देण्यात आल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. त्यामुळे Jayshree Shelke नक्की कोण आहेत ते पाहूयात. Jayshree Shelke या माजी जिल्हा परिषद सदस्य राहिल्या आहेत. बराच काळ त्या प्रदेश काँग्रेस सचिव व उपाध्यक्ष देखील राहिल्या होत्या. राजकारणात काम करत असताना Jayshree Shelke समाजकारणात देखील सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं. 2010च्या काळात त्या जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्ष होत्या. तसेच त्यांनी जिजाऊ ब्रिगेडच्या प्रमुख प्रवक्त्या म्हणून देखील काम पाहिलं आहे. मराठा आरक्षणाची मागणी करत आंदोलनाचा बडगा उचलणाऱ्या सुरुवातीच्या काही मोजक्या नेत्यांपैकी त्या एक होत्या. 2009ला मराठा आरक्षणासाठी त्यांनी किल्ले शिवनेरीवर तत्कालीन मुख्यमंत्र्यांसमोर आंदोलन केलं होतं. यावेळी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या हेलिकॉप्टरवर दगडफेक करण्यात आल्याने या आंदोलनाची भरपूर चर्चा देखील झाली होती. Jayshree Shelke देखील या आंदोलनाचा भाग होत्या. दिशा फेडरेशनच्या माध्यमातून त्यांनी अनेक महिलांची बचत गटाची व इतर महत्त्वाची कामे करून दिली आहेत. या सगळ्यासोबतच महत्त्वाचा मुद्दा म्हणजे Jayshree Shelke यांचं वक्तृत्व कौशल्य एका बड्या नेत्यालाही लाजवेल असं वक्तृत्व Jayshree Shelke यांचं आहे.
तसेच त्यांच्या अभ्यासपूर्ण भाषणांची चर्चाही अनेकदा राजकीय वर्तुळात होत असते. शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांच्या वादग्रस्त विधानानंतर 25 फेब्रुवारीला Jayshree Shelke यांच्या नेतृत्वात निदर्शने करून नीलम गोऱ्हे यांचा निषेध करण्यात आला. यावेळी देखील माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी अतिशय रोखठोक भूमिका मांडली होती. तर आगामी काळात येणाऱ्या प्रसाद ओक यांच्या महापरिनिर्वाण या सिनेमात त्यांनी एक छोटीशी भूमिका साकारल्याची देखील चर्चा आहे. Jayshree Shelke आधी काँग्रेस पक्षात असून बुलढाणा विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होत्या, पण जागा वाटपात ही जागा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला गेल्याने त्यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. त्यांच्या प्रचारासाठी खुद्द उद्धव ठाकरे यांनी सभा घेतली होती. या सभेत Jayshree Shelke यांनी केलेल्या उत्कृष्ट भाषणाने तेव्हा उद्धव ठाकरे देखील अवाक झाले होते आणि त्यांनी जयश्री शेळकेंचं कौतुकही केलं होतं. 2024च्या विधानसभा निवडणुकीत जयश्री शेळकेंनी शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय गायकवाड यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती, ज्यात जयश्री शेळकेंचा फक्त 841 मतांनी पराभव झाला. मात्र संजय गायकवाड यांच्यासारख्या नेत्याच्या विरोधात निवडणूक लढवून फक्त 841 मतांनी पराभव झाला असला तरी जयश्री शेळकेंचं राजकीय वर्तुळात कौतुक झालं होतं. आणि आता जयश्री शेळकेंना पक्षाकडून कौतुकाची थाप आणि महत्त्वपूर्ण जबाबदारी या दोन्ही गोष्टी मिळाल्या आहेत. शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनामधून प्रवक्तेपदाची यादी जाहीर करण्यासोबतच Jayshree शेळकेंचं तोंड भरून कौतुक देखील करण्यात आलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने Jayshree Shelke यांच्यावरही शिवसेना प्रवक्तेपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशनच्या संस्थापक अध्यक्षा Jayshree Shelke यांनी बचत गट चळवळीच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यामध्ये असंख्य महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. उत्कृष्ट वक्ता म्हणून त्या परिचित असून सामाजिक विषयांवर त्यांची महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक, दिल्ली या राज्यांमध्ये जवळपास 2000हून अधिक व्याख्याने झाली आहेत. 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्या बुलढाणा विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या उमेदवारही होत्या. अवघ्या 841 मतांनी त्यांना पराभव पत्करावा लागला. त्या कायद्याच्या पदवीधर असून समाजकारण, राजकारण, कृषी, उद्योग, विधी, बचत गट, महिला सक्षमीकरण या सर्वच क्षेत्रात त्यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे, अशा शब्दात Jayshree Shelke यांचं कौतुक केलं गेलंय. तर सुसंस्कृत चेहरा, संयमी स्वभाव व उत्तम वक्तृत्व यांच्या जोरावर Jayshree Shelke प्रवक्तेपदाची ही जबाबदारी अतिशय उत्तमरित्या सांभाळतील असा विश्वास व्यक्त केला जात असून यानंतर Jayshree Shelke आता शिवसेना ठाकरे गटात राहूनच त्यांचा पुढचा राजकीय प्रवास करू शकतात अशी शक्यता देखील वर्तवली जाते. तर यावर तुमचं मत काय? जयश्री शेळकेंना प्रवक्तेपद देण्याचा निर्णय योग्य आहे का? यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.